नंदुरबार जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी तापमानाचा पारा 43 अंशांवर पोहोचलाय. वाढत्या तापमानाचा पपई फळबागांना मोठा फटका बसतोय. उन्हापासून पपई बागांचं रक्षण करण्यासाठी शेतकऱ्याची धडपड सुरू आहे. वाढत्या उन्हामुळे पपईच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या वक्तव्यावरनं ठाकरे गट आक्रमक झालाय. कोकाटेंविरोधात निषेधाचे बॅनर आणि घोषणाबाजी करत राजीनाम्याची मागणी करण्यात आली. कृषी मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये काळे झेंडे दाखवल्याने कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं. धुळ्यातील साक्री शिवारातील शेतातून रोटावेटर आणि अन्य शेती अवजारे चोरी गेलेली आहेत. या प्रकरणी 2 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली. यावेळेस त्यांच्याकडनं 8 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसंच यातील एका आरोपीकडनं गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूसही जप्त करण्यात आलं. शिर्डीमध्ये रामनवमीच्या दिवशी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात आलंय. यावेळेस त्यांच्याकडनं 3,20,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान हे आरोपी बीडमधील असून त्यांच्यावर इतर 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जळगावमध्ये नळाला दूषित पाणी येत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पालिकेकडे या प्रकरणी तक्रार करून देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. या पाण्याला वास येत असल्याने पोटाचे अनेक आजार होत आहेत. पालिकेने लवकरात लवकर नियोजन करून नागरिकांना होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.